भयांचा, उत्तम दादांचा.
कागल नगरपालिकेच्या नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं शिवसेना आणि मित्रपक्षांची ही जी का आघाडी आहे, या आघाडीच्या प्रचाराच्या निमित्तानं आज आनंद रोटो या वसाहतीमध्ये पदयात्रा सुरू आहे. या पदयात्रेच्या निमित्तानं एवढंच सांगतो की कागल नगरपालिका या निवडणुकीच्या निमित्तानं संजयदादा मंडलिक यांच्या नेतृत्वाखाली जे आघाडी निर्माण झालेले आहे, त्या आघाडीचे सर्व उमेदवार स्वाभिमानी, कष्टकरी, दीनदलितांचं दुःख जाणणारे आणि सर्वसामान्य माणसांचा स्वाभिमान जागा करणारे असे हे उमेदवार आहेत. कागलमध्ये जे का अलीकडं राजकारण चालू आहे ते राजकारण सर्वसामान्य माणसाला गृहीत धरून चालू आहे. खऱ्या अर्थानं ही भूमी लोकराजा छत्रपती शाहू महाराज आणि लोकनेते खासदार सदाशिवराव मंडलिक यांच्या विचारानं पतित पावन झालेली भूमी आहे. या भूमीमध्ये कोणत्याही प्रकारे दादागिरी, हुकुमशाही चालणार नाही. ही हुकुमशाही मोडीत काढायची असेल तर शिवसेना आणि आघाडीच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून देण्यासाठी आम्ही मैदानात उतरलेलो आहोत. निश्चितपणानं इथला सर्वसामान्य माणूस आमच्या पाठीशी उभा राहून इथली दादागिरी आणि हुकुमशाही मोडीत काढेल आणि शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना विजयी करेल एवढी माफक इच्छा व्यक्त करतो.
कागल नगर परिषदेकडे संपूर्ण महाराष्ट्र राज्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. या ठिकाणी लोकशाही मार्गानं आपण शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावरती एक माननीय एकनाथजी शिंदेसाहेब आणि आमचे नेते आदरणीय संजयदादा मंडलिक, या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या इलेक्शनला सामोरं जातो आहे. मला वाटते आपल्याला विजयाताई निंबाळकर यांनी हा अपक्ष फॉर्म भरला होता, त्यांनी शिवसेनेच्याकडून आपण पुरस्कृत म्हणून त्यांना आपण केलेला आहे. तर या <clears throat> मला वाटते सर्वच शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना या कागलच्या जनतेनं भरघोस मताने निवडून द्यावं ही विनंती करतो आणि थांबतो.
सर्वात प्रथम मला संजय मंडलिक साहेबांचं आणि एकनाथ साहेबांचं आभार मानायचे आहेत, कारण 9 वर्षाने आलेल्या ह्या नगरपालिका निवडणुकीसाठी त्यांना मतदारांना निवडणुकीचा त्यांनी हक्क दिला आणि आम्हा सर्वांना स्टँड केलं त्यांनी. त्यांचा आधार नसता तर आम्ही खूप पाठीमागं फेकलो गेलो असतो. ह्याच्यासाठीच म्हणून एकनाथ साहेबांना रिक्वेस्ट केली आणि त्यांनी आम्हाला खूप चांगला प्रतिसाद दिला आहे आणि लवकरच ते आमच्या कागलमध्ये येत आहेत. मी सौ विजया विठ्ठल निंबाळकर, प्रभाग 7मधून फक्त त्यांच्या आधारावर अपक्ष फॉर्म भरलेला त्यांनी मला स्टँड केलं म्हणून मी आज इथंपर्यंत आले आणि माझ्या प्रचाराचा शुभारंभ करीत आहे. तरी सर्व माझ्या मतदार बंधू भगिनींना, कागलकरांना एकच विनंती राहील, फक्त आणि फक्त ना आमिषाला ना व्यसनाला न बळी पडता आपल्या मतदानाचा हक्क बजावावा आणि माझ्या सिट्टी या चिन्हाला आणि धनुष्यबाणाला भरघोस मतदान करून विजयी करावं ही विनंती राहील. नमस्कार.
7 व 8 यामध्ये आमची प्रचारफेरी इथं पार पडत आहे. निश्चितपणानं गेले अनेक दिवस जेव्हापासून आमचे सर्व उमेदवार उभारलेले आहेत तेव्हापासून एक अतिशय उत्साहाचं वातावरण या कागलमध्ये आहे. पहिला सुरुवातीला जसं उत्तमदादा म्हटले तसं थोडं मनी आणि मसल पॉवरचा वापर हा इथे स्थानिक नेत्यांकडनं केला जात होता. थोडं दडपण होतं, भीतीचं वातावरण होतं. पण मी जसं बोललो होतो छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या इथं की हे जे दडपणचं वातावरण आहे, मनी आणि मसल पॉवर जे त्यांनी वापरतायत हे सगळं आम्ही वातावरण जे भीतीचं आहे ते आम्ही दूर करणार आणि तशाच पद्धतीनं आम्ही केलं. कागलमध्ये अनेक दिवस उत्साहाचं वातावरण आहे, प्रचारसुद्धा चांगल्या पद्धतीनं होत आहे आणि आम्हाला लोकांचा प्रतिसाद फार मोठ्या पद्धतीनं मिळत आहे. येत्या 3 तारखेला मला विश्वास आहे, येत्या 2 तारखेला मतदान होईल, 3 तारखेला निकाल लागेल. आपल्याला सर्व ठिकाणी धनुष्यबाण हे शिवसेनामयी झालेलं वातावरण निश्चितपणाने दिसेल. आज आमच्याबरोबर खास म्हटलं तर उत्तमदादा कांबळे रिपब्लिक पार्टी ऑफ इंडियाचे आमच्याबरोबर आहेत. निश्चितपणानं आम्हाला त्यांनी साथ द्यायला आलेले आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची पाईकसुद्धा आमच्याबरोबर आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एवढी मोठी शक्ती दिली, संविधान दिलं, आज त्या संविधानावर आपला देश चालू आहे. आणि मग संविधान आपल्याला एक संधी देते की संविधानाच्या माध्यमातून आपल्याला देशामध्ये लोकशाही चालण्यासाठी आपल्याला एक फार मोठ्या पद्धतीची संधी मिळते. कागलमध्ये सुद्धा आम्ही तेच म्हणतो की लोकशाही चालू द्या, दडपण किती आपण आणणार आहात. आता आमच्या इथं निंबाळकर मॅडम आहेत, हे सर्व उमेदवार आहेत, यांना गेले अनेक दिवस त्यांनी फिरू देत नव्हते. मी यांना बोललो की मी इथं आल्यानंतर त्यांची अशी हिंमत होणार नाही की तुम्हाला फिरू देणार नाहीत. आणि म्हणून आजचा दिवस आम्ही सगळे घर टू घर प्रचार करत चांगल्या पद्धतीचा आम्ही प्रतिसाद आम्हाला मिळतोय. निश्चितपणानं येत्या 2 तारखेला माझी विनंती राहील की आपण धनुष्यबाण या चिन्हावर बटन दाबून आमच्या सर्व उमेदवारांना विजयी करावं ही विनंती करीन.
कागल शहर शिवसेना प्रमुख महेश जयसिंगराव घाटगे. आम्ही शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावरती एकूण 21 मतदार आणि नगराध्यक्ष पदाच्या कॅन्डिडेट आणि आमच्या विजयाताई निंबाळकर या शिट्टी चिन्हावरती लढत आहेत कागलमधून. मी कागलच्या सुज्ञ मतदारांना एकच विनंती करू इच्छितोय की 9 वर्षानंतर होणारी इलेक्शन ही तुमच्यासाठी आणि आमच्यासाठी एक सुवर्णकाळ घेऊन येणारी ठरेल, कारण यामध्ये 9 वर्षानंतर मतदानाचा हक्क बजावण्यासाठी, लोकशाही टिकवण्यासाठी आम्ही जे धाडस केलं आहे त्यामध्ये तुम्ही धाडसानं मतदान करा आणि मतदान करताना हे लक्षात घ्या की आपण जे पाऊल उचलतोय त्यातून एक चांगलं आणि सुंदर असं कागल उभं राहणार आहे. त्यामुळं तुम्ही धनुष्यबाण निवडा, शिट्टी निवडा आणि आमच्या सर्व उमेदवारांना निवडून द्या, एवढीच विनंती मी आपल्या कागलच्या जनतेला करतो.
नमस्कार, लॉर्ड बुद्धा चॅनल यांचं स्वागत. मी युगंधरा महेश घाटगे नगराध्यक्षपदासाठी धनुष्यबाण चिन्हावरती उभी आहे. त्याचबरोबर मी नगरसेविका पदासाठी सुद्धा 10 ब मधून उभी आहे. मी शिवसेनेच्या शिंदे गट यातून मंडलिक गटातून प्रतिनिधित्व करत आहे. कागलच्या नगरपालिका विकासासाठी मी समाजकारणाचा वसा घेऊन इथे निवडणुकीत उतरली आहे.